नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळालं की आता चंद्रकांतने जगन्नाथला फोन लावलेला असतो आणि हा काय प्रकार आहे याच्याविषयी जाब विचारलेला असतो. जगन्नाथ म्हणतो, चंद्रकांत मेहेंदळे, मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत, पण एक गोष्ट मी सांगतो, आपल्या आयुष्यात ना काही गोष्टी अकल्पित अशा घडतात आणि त्यापैकीच ही एक गोष्ट आहे. चंद्रकांत आणि त्याची मुलं खूप संतापलेली असतात आणि ते म्हणतात, जगन्नाथजी तुम्ही आमची चेष्टा करत आहात का? तुमच्यावर आम्ही एवढा विश्वास ठेवला पण तुम्ही आमच्याशी खोटं बोललात, आमच्या भावनांशी खेळलात आणि माझी आई तिलोत्तमा मेहेंदळे तुमच्यावर किती विश्वास ठेवते, तिच्या भावनांशी सुद्धा खेळलात तुम्ही. जगन्नाथ म्हणतो, हे बघा, कुणाच्या भावनांशी कसं खेळायचं ना ते मला नाही येत, तुमच्या आईलाच विचारा. आणि हो चंद्रकांत मेहेंदळे, काही वर्षांपूर्वी ना माझ्या मुलीचं स्थळ घेऊन तुमच्या घरी आलो होतो मी. मला असं वाटत होतं की तुमच्या कुटुंबासाठी मी खूप काय केलंय, त्यामुळे तुम्ही माझ्या मुलीला हसत हसत स्वीकाराल, पण नाही, तिलोत्तमा मेहेंदळेने माझ्या मुलीचा खूप अपमान केला. माझी मुलगी सानिका तुमचा मुलगा नीलाच्यावर खूप प्रेम करायची आणि त्या दोघांचंही लग्न व्हावं अशी आमची इच्छा होती, पण तुमच्या बायकोने म्हणजे तिलोत्तमा मेहेंदळेने तिचा खूप अपमान केला. फक्त अपमानच नाही केला तर तिला तिच्या रूपावरून घालून पाडून बोलण्यात आलं आणि म्हणूनच ते सगळं ती सहन करू शकली नाही. एक वेळेला तिचं मोडलेलं लग्न तिने सहन केलं असतं, पण हा काय तिच्या रूपावरून तिचा अपमान झाला ना, हे ती नाही पचवू शकली हो. आणि मी माझ्या मुलीला वारंवार सांगायचो की ती एका बापाची राजकुमारी आहे. मी तिला समजवलं सुद्धा, पण तरीसुद्धा तिच्या ती गोष्ट जिव्हारी लागली होती आणि त्या मुलीने एक दिवशी स्वतःला जाळून स्वतःला संपवून घेतलं. एका बापाने आपल्या मुलीला कोळसा होताना पाहिले आणि याचं दुःख तुम्ही नाही समजू शकत, कारण तुमच्या पदरी मूल नाहीये, मुलगी नाहीये. आणि हो, मी कुणाच्या भावनांशी नाही खेळत आहेत, उलट तुम्ही माझ्या भावनांशी कसं खेळलात ना हे तुम्हाला दाखवून देत आहोत. आणि आता चंद्रकांत सगळेच जण खूप शॉक झालेले असतात, सगळ्यांना धक्का बसलेला असतो, हा काय प्रकार आहे. चंद्रकांत म्हणतो, जगन्नाथजी याची मला अजिबात कल्पना नव्हती आणि तिलोत्तमाच्या वतीने मी तुमची माफी मागतो. जगन्नाथ म्हणतो, नको, मला माफी नकोय, दया नकोय, उपकार नकोय, भीक नकोय, काहीच नकोय, मला हवंय ते फक्त प्रायश्चित्त. आज त्याच मंडपात माझी दुसरी मुलगी उभी आहे आणि तिच्यासोबत तुम्ही न्याय करा. माझ्या पहिल्या मुलीला तरच न्याय मिळेल, तिचं लग्न सारंगसोबत लावून द्या. त्यावर आता तिलोत्तमा हिला कसं स्वीकारेल या विचाराने चंद्रकांत म्हणतो की नाही, मी तिच्या वतीने तुमची माफी मागतो. त्यावर जगन्नाथ म्हणतो, अजिबात नाही. आणि हो, आजही दुसरी माझी मुलगी मंडपातून बिना लग्नाची गेली ना तर तिचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याचं पापसुद्धा तुमच्या माथी येईल आणि हे एवढं पाप घेऊन तुम्ही कसं जगणार आहात चंद्रकांतजी? ऐश्वर्या म्हणते, जगन्नाथजी हे लग्न नाही होऊ शकत, या लोकांची लायकी आहे का आमच्यासोबत सोयरीक जुळवण्याची? त्यावर जगन्नाथ आता तोंड चांगलंच बंद करतो आणि म्हणतो, ऐश्वर्या मेहेंदळे मला शिकवायला जाऊ नका. अस्मी प्रधानला सारंगच्या आयुष्यामध्ये मीच पेरलं होतं. हो, तिचं खोटं प्रेम होतं सारंगवरती, ती नाटक करत होती प्रेमाचं आणि फक्त पैशासाठी सारंगसोबत लग्न करत होती, हे माहिती आहे का तुम्हाला? आता हे सगळं ऐकून सारंगला आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सारंगला ते सगळे क्षण आठवत असतात, अस्मीसोबत घालवलेले, तिला प्रपोज केलेले आणि अस्मी त्याच्या भावनांशी खेळली, हे ऐकून त्याला आता खूप वाईट वाटत असतं.
ऐश्वर्या आता सावरासावर करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणत असते, नाही, मी अस्मिशी स्वतः बोलले, तिचं खरंच खूप प्रेम आहे सारंगवरती आणि सारंगसाठी मी काहीही करू शकते. जगन्नाथजी तिला परत एकदा सांगतात की नाही, अस्मी खोटारडी मुलगी आहे आणि म्हणूनच ती इथून आता गायब झालेली आहे. आणि आता सगळ्यांना जगन्नाथचं बोलणं खरं वाटायला लागतं. इकडे आता जयंती आपला ड्रामा सुरू करते आणि ती म्हणत असते, घ्या आता कोण करेल माझ्या नंदेशी लग्न, आधीच तिचं लग्न जुळत नव्हतं, आता काय करायचं आम्ही आणि कशी खपवायची तिला. आणि तिचं हे बोलणं ऐकून सावलीला खूप चढायला येतं. सावलीचे बाबा म्हणजेच एकनाथ हे सुद्धा खूप खूप मोठ्या धक्काने कोसळून पडलेले असतात, खचून गेलेले असतात. ते आपला आता फेटा काढतात, चंद्रकांतच्या पायावर ठेवतात आणि विनवण्या करायला लागतात आणि हात जोडून म्हणतात, चंद्रकांतजी मला माफ करा हो, या सगळ्यांची आम्हाला काहीही कल्पना नव्हती, पण तुम्हाला माहिती का माझी सावली मनाने खूप चांगली आहे ती, आणि तुम्हाला माहिती तुम्ही हे अनुभवलंच असेल, तुमचा जीवसुद्धा तिने वाचवला होता, पण माझ्यावर विश्वास ठेवा, मला याच्यातलं काहीही माहिती नव्हतं आणि आपली बरोबरी ना पुढच्या 7 जन्मात देखील होऊ शकत नाही, पण माझी एकच विनंती आहे, माझ्या मुलीचा स्वीकार करा. या लग्न मंडपातून ती जर अशीच गेली ना तर आमचं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य नरक होऊन जाईल आणि हो, तुम्हीच हे वाचवू शकतात आणि खरंच आम्हा सगळ्यांना पदरात घ्या. चंद्रकांत त्याला उठवतो, त्याला हे सगळं सहनच होत नसतं. एक बाप आपल्या मुलीच्या आयुष्याची भीक मागत असतो आणि सावलीसुद्धा खूप इमोशनल झालेली असते. आता हे सगळं पाहून चंद्रकांत म्हणतो, ठीक आहे, मी सारंग आणि सावली यांच्या लग्नाला तयार आहे. तेवढ्यात सावलीला आता ते सगळं आठवतं, तिलोत्तमाने तिचा कसा अपमान केला होता, तिला कानाखाली सुद्धा मारली होती आणि सारंगच्या आयुष्यापासून त्याच्यापासून दूर राहण्यासाठी तिला सांगितलेलं होतं. तेवढ्यात आता सावली म्हणते, नाही, मला हे लग्न मान्य नाही. आणि पारू तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघत असते. पारू म्हणत असते, सावली माझ्यासोबत चल, मला तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि ती सावलीला एका रूममध्ये घेऊन जाते, सावलीला तिथे बसवते, तिला समजावण्याचा खूप खूप प्रयत्न करते आणि ती म्हणत असते, सावली तू का नकार देतेस लग्नाला? सावली म्हणते, अगं पारू ती खूप मोठी माणसं आहेत, खूप श्रीमंत आहे आणि ती मला कधीच स्वीकारणार नाही गं, मी त्या घरात जाऊन काय करू तू मला सांग ना. त्यावर पारू म्हणते, अगं सावली असं नसतं, माणूस गरीब श्रीमंत हा असा जरी असला ना तरीसुद्धा त्याच्या आतमध्ये जे मन असतं ना ते सगळ्यांचं सारखंच असतं आणि मनाने माणूस जर श्रीमंत असेल तर तो खरा श्रीमंत आणि तो चांगला माणूस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव सावली, जी ही जो लोकं असतात ना श्रीमंत, त्यांनाच देवाने सगळे काही हक्क अधिकार दिलेले नाहीये. श्रीमंत असली म्हणून काय झालं, आपण गरीब माणसंसुद्धा खूप चांगले आहोत, आपल्याला माणुसकी आहे आणि हा आपला चांगुलपणा असतो. आणि त्यामुळेच मी तुला सांगते, या लग्नाला नकार देऊ नको बघ. आणि अजून एक गोष्ट ऐक, पांडुरंगाने हे सगळं ना तुझ्यासाठी आधीच आखून ठेवलेलं होतं. आपल्या आयुष्याचा करता करविता तोच आहे, आपल्या हातात काहीच नसतं. आणि सावली, तुझ्या घरच्यांचा सुद्धा एकदा विचार कर. मला माहिती तू आत्तापर्यंत स्वतःचा विचार कधीच केलेला नाहीये, सगळं काही दुसऱ्यांसाठी करत आलीस, पण तरीही आता सांगते, हे लग्न जर तू मोडलं तर तुझ्या बाबांची, तुझ्या आईवडिलांची आणि तुझ्या अप्पूची काय अवस्था होईल, काय हालत होईल हे मी वेगळं सांगायला नको सावली.
मला माहिती लग्न झाल्यानंतर त्या घरात तुझं आयुष्य नरक होऊन जाणार आहे, पण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू नरकाला सुद्धा स्वर्ग बनवशील आणि आपल्या त्या पांडुरंगावरती विश्वास ठेव, तो आहेच की आपल्या पाठीशी. आणि या लग्नाला नकार देऊ नको. माझी एकच विनंती आहे तुझ्याकडे आणि तुझ्याकडे आत्ता मी काहीच मागितलं नाही आत्तापर्यंत, पण एकच गोष्ट मागते, ह्या लग्नाला तयार हो सावली, मागे फिरू नकोस आता. इकडे आता एकनाथला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यामुळे तो कोसळून खाली पडलेला असतो आणि सगळेजण त्याची काळजी करत असतात. चंद्रकांत आता डॉक्टरांना बोलवण्यासाठी सांगत असतो. जगन्नाथ आणि त्याची पत्नी अलका यांना आता खरंच खूप आनंद झालेला असतो, कारण त्यांच्या मुलीला आता न्याय मिळणार असतो. चंद्रकांतने या लग्नाला मान्यता दिलेली असते, त्यामुळे ते दोघं जण आनंद अश्रूने रडत असतात आणि त्याच्या मुलीच्या फोटोजवळ येऊन उभं राहून तिच्याकडे बघत असतात आणि खऱ्या अर्थाने आपल्या मुलीला न्याय मिळाला आहे असं त्यांना वाटत असतं. जगन्नाथ आता अस्मीकडे गेलेला असतो आणि तिच्यासमोर खुर्ची ठेवून तो बसलेला असतो आणि तिच्याकडे बघत असतो आणि तिची चांगलीच शाळा घेणार असतो. तेवढ्यात अप्पू आता सावलीच्या रूममध्ये येतो आणि म्हणत असतो, अक्के चल लवकर, बाबांना काहीतरी झालंय, ते खाली पडले जमिनीवरती. आणि हे ऐकून आता सावलीला खूप भीती वाटत असते, आपल्या बाबांना काय झालं याची काळजी तिला वाटत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.